ठाण्यामध्ये पहिल्यांदाच लोकमतच्या माध्यमातून एका मॉलमध्ये मराठी पुस्तकाचं प्रदर्शन आणि विक्री भरवण्यात आलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी Atul Kulkarni सर आहेत. सर, अ, काय सांगाल, याची कल्पना कशा पद्धतीने सुचली?
Lokmat Sahitya Mahotsav आपण आजपासून ठाण्यात सुरू केला आहे. lokmat साहित्य पुरस्कार आपण दरवर्षी देतो, हे यावर्षीचं पाचवं वर्ष आहे साहित्य पुरस्काराचं आणि त्यानिमित्ताने आपण पुस्तक प्रदर्शन भरवायचं ठरवलं होतं. मराठी पुस्तकांची प्रदर्शनं आजपर्यंत महानगरपालिकेच्या शाळेत, एखाद्या मंगल कार्यालयात अशी भरत आली, पण एका मोठ्या मॉलमध्ये मराठी पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्याची कल्पना जेव्हा आम्ही मांडली तेव्हा सगळ्यांनीच त्याला प्रतिसाद दिला आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात असं होतं आहे की एका मॉलमध्ये मराठी पुस्तकांचं प्रदर्शन होतं आहे आणि हे लोकमतनी केलं याचा मला विशेष आनंद आहे. कोरम मॉलमध्ये हे आजपासून सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी पंचवीस प्रकाशक आहेत महाराष्ट्रातले टॉपचे, ज्यांची पाच हजाराहून जास्त पुस्तकं या ठिकाणी आहेत आणि अतिशय उत्तम दर्जेदार पुस्तकं इथे आहेत. महापालिकेचे आयुक्त ठाण्याचे अभिजित बांगर यांनी आज अनाऊन्स केलं की यावर्षीची जी बारा पुस्तकं विजेती आहेत त्या सगळीच्या सगळी पुस्तकं त्यांचे पाच पाच सेट ते महापालिकेच्या लायब्ररीसाठी विकत घेत आहेत अशी घोषणा केली. मला वाटतं याच्यासारखी चांगली सुरुवात दुसरी असू शकत नाही. मराठी पुस्तकं वाचत नाहीत असं म्हणणाऱ्यांना हे उत्तर आहे की इथं इतक्या सुंदर पुस्तकं आहेत, लोक विकत घेत आहेत, लोक वाचतायत, त्याच्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट आहे. शेवटी एखादं पुस्तक कोणाच्या घरी देणं म्हणजे एक विचार त्याच्या घरात देणं आहे किंवा एखादी पुस्तक भेट देणं म्हणजे त्याला एक विचार भेट देणं आहे. आणि लोकमतने हे जाणीवपूर्वक पुस्तक प्रदर्शन भरवलं. तीन दिवस हे पुस्तक प्रदर्शन आणि या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम होतील. आज कवी कट्टा आहे, चाळीस कवी आज इथे कविता सादर करणार आहेत. उद्या वेगवेगळे अधिकारी I S I P एसमधले ते त्यांच्या कविता, त्यांची गाणी सादर करतील. सोमवारी तरुण पिढीचे जे मुलं आहेत सगळे ते मराठी कवींच्या कविता, त्यांची गाणी सादर करतील. तीन दिवस असा एक म-, मराठी साहित्याचा महोत्सव या ठिकाणी बघायला मिळेल. आणि सत्तावीस तारखेला, अ, गडकरी रंगायतनमध्ये या सगळ्याचा समारोप lokmat साहित्य पुरस्काराने होणार आहे. lokmat साहित्य पुरस्कारासाठी यावर्षी जीवनगौरव पुरस्कार आपण रामदास भटकळजी पॉप्युलर प्रकाशनचे त्यांना देतोय. स्वानंद किरकिरे यांची मुलाखत त्या ठिकाणी होणार आहे. अच्युत पालव त्या ठिकाणी अक्षरलेखन आणि त्याच्याविषयी प्रेझेंटेशन करणार आहेत. असा भरगच्च साहित्याची मेजवानी आपण लोकमतनी सगळ्या रसिकांसाठी, वाचकांसाठी ठाण्यात आणि मुंबई सरकारांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
काय ठाणेकर मुंबईकरांना आव्हान असेल या प्रदर्शनाबद्दल?
प्रदर्शनाला या, पुस्तक हातात घ्या, पुस्तकाचा स्पर्श घ्या, वास घ्या. पुस्तकांचा स्पर्श तुम्हाला खूप काही सांगून जातो आणि पुस्तकं तुम्हाला खूप काही देतात. पुस्तकं तुम्हाला गोष्ट सांगतात, वसुधैव कुटुंबकमची गोष्ट सांगतात, विध्वंसाची गोष्ट सांगतात, प्रेमाची गोष्टही पुस्तकं सांगतात. पुस्तकातून तुम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात. या पुस्तकं बघा, पुस्तकं विकत घ्या, तुमच्या मुलांना घेऊन या, त्यांना पुस्तकं दाखवा, त्यांना पुस्तकं त्यांच्या आवडीची घेऊन या. इथं खूप बालसाहित्यातली खूप सारी पुस्तकं आहेत, तर सगळ्यांनी यावं आणि पुस्तकं घ्यावं असं मी आवाहन करेन.
तर नक्कीच अ, lokmat मराठी साहित्य संमेलनामध्ये राजभाषा मराठी दिन असेल किंवा या संदर्भातली जे आहे ते मोठे प्रोग्राम जे आहेत ते लोकमतच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेले आहेत. रणजित इंगळे, lokmat, ठाणे.